श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 157. 17व्या कडेची विद्या नाकारणे. दुसऱ्या दिवशी आपदेव भट पुन्हा एका लेण्यात कपडे धुण्यासाठी गेले. कपडे धुवून वाळत घातले आणि बसले तेव्हा त्यांना आनंदाचा व शक्तीचा संचार झाला. एक सौभाग्यवती स्त्री रेशमी साडी, रेशमी चोळी, हातात सोन्याचे कडे घालून आली आणि त्यांच्या डोक्यावर ती पाण्याची धार सोडू लागली. जसजसे त्यांना सुख वाटू लागले, काही वेळानंतर आनंदाचा व शक्तीचा संचार आकर्षिला गेला. नंतर ते मुक्कामाच्या ठिकाणी आले. सर्वज्ञांनी विचारले, उशीर का लावला भागेया? त्यांनी सांगितले, जी जी, मी एका लेण्यात कपडे धुण्यासाठी गेलो होतो. कपडे धुवून वाळत घातले आणि बसलो. तेवढ्यात एक सौभाग्यवती स्त्री रेशमाची साडी, रेशमाची चोळी आणि हातात सोन्याचे कडे घालून आली. तिने माझ्या डोक्यावर पाण्याची धार सोडली. तसे तसे मला सुख वाटत होते. तर ती कोण होती जी? सर्वज्ञांनी सांगितले, ती चंद्राच्या 17व्या कडेची विद्या होती. हो जी, तर ती आम्हाला झाली? सर्वज्ञांनी श्रीमुकुटानेच नकार दिला. पुन्हा त्यांनी विचारले, जी जी, तर अनुभवले ते कसे? सर्वज्ञांनी सांगितले, आम्ही दिलेल्या शक्ती सामर्थ्यामुळे ते तुम्हाला दिसत होते. एकाच्या मताने आमच्या जवळ राहिल्याने दिसत होते. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.